आपण ही उपवासाची थाळी बघतोय, अगदी सागरसंगीत अशी थाळी. आणि सगळ्यात महत्त्वाचं की याच्यामध्ये साबुदाण्याचा जास्त वापर नाही आहे, तेलकट पदार्थांचा वापर नाही आहे, दह्या दुधाचा वापर आहे आणि हेल्दी आहे. लाडू जे आहेत तर ते पण हेल्दी बनवले आहेत, गुळाचा वापर केला आहे, रताळ्याचा वापर केलेला आहे आणि अशी सुंदर अशी थाळी बनवली. हे जे पराठे आहेत ना, अगदी नरम लुसलुशीत आणि छान असे पराठे आहेत, दह्यासोबत अप्रतिम लागतात खाण्यासाठी. तर मग चला साहित्य बघतोय. तर ह्या ठिकाणी रताळ्याचा किस करून घेतला आहे, रताळ्याचे काप करून घेतलेले आहेत आणि तिखट मीठ आहे. हिरव्या मिरचीचा क्रश करून घेतला आहे आणि बारीक आपण बटाटा किसून घेतलेला आहे. बारीक दाण्याचा कूट आहे, जाडसर पण दाण्याचा कूट आहे. या ठिकाणी साबुदाण्याची पिठी घेतलेली आहे आणि शिंगाड्याची पिठी घेतली आहे आणि हा जाडसर दाण्याचा कूट घेतला आहे. हे सगळं साहित्य घेतलं आहे. तर आता आधी आपण हे जे बटाट्याचं किस किसून घेतलं आहे तर त्याच्यामध्ये आधी मी काय केलं, अर्धी वाटी जाडसर असा साबुदाणा मिक्सरला काढून तो भिजत घातला दोन तास आणि त्याच्यामध्ये किसमध्ये हे तर टाकून घेतला. नंतर थोडं उकडलेला बटाटा एक चमचाभर टाकला आणि मीठ टाकलं चवीप्रमाणे. याच्यामध्ये जाडसर दाण्याचा कूट आपल्याला घालायचा आहे. तर ज्यावेळेस आपण भजी करतो ना तर जाडसर दाण्याचा कूट असा छान लागतो आणि भजी पण कुरकुरीत व्हायला मदत होते. आणि या ठिकाणी हिरव्या मिरचीचा खरडा करून घेतला होता तो टाकून घेतोय. तुम्ही याच्या जागी तिखटही टाकलं तरी चालेल. थोडी कोथिंबीर आणि जिरं जर आपल्याकडे चालत असेल तर टाकावी, अन्यथा नाही टाकलं तरी चालतं. आणि थोडं दही. तर हे आपण भजीचं बॅटर लावून घेतोय. तर अशा पद्धतीने आपल्याला भजीचं बॅटर व्यवस्थित भिजवून ठेवून द्यायचं आहे एक बाजूला. आणि आता हा जो उकडलेला बटाटा आहे, आता ह्या ठिकाणी मी जवळजवळ अडीचशे ग्रॅम बटाटा उकडून घेतला आहे. तो बटाटा उकडून आपण त्याच्यामध्ये साबुदाण्याची पिठी घालणार आहोत. ही मी बारीक रेडीमेड पिठी घेतली कारण पराठ्यासाठी आपल्याला पिठी हवी आहे म्हणून ती थोडी बारीक असली पाहिजे, मिक्सरला त्या अनुषंगाने होत नाही. आणि बारीक अगदी पिठासारखा केलेला दाण्याचा कूट एक चमचा आणि शिंगाडा पीठ घेतले एक ते दीड चमचा. त्याच्यामध्ये जसं पीठ बसेल तसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि थोडंसं आपण हिरव्या मिरचीचा क्रश टाकून घेतो आहे, याच्या जागी लाल तिखट टाकलं तरी चालेल. आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आणि कोथिंबीर टाकून घेत आहे. कोथिंबीर जरी चालत नसली पण कोथिंबीर टाकायला हरकत नाही, कारण की कोथिंबीरीचं जे हे असतं त्याच्याने जळजळ ॲसिडिटी होत नाही. कोथिंबीर ही पचनासाठी छान असते आणि थंड शीतोष्ण असते ती, त्याच्यामुळे कोथिंबीरीचा वापर उपवासाच्या पदार्थात करावा. आणि मीठ टाकून घेतलं चवीप्रमाणे आणि दही आपण एक चमचा टाकतोय. दह्यामुळे लुसलुशीत व्हायला मदत होते आणि पाचनासाठी छान मदत होण्यासाठी जिरं आपण टाकून घेतलं आहे. कारण की कसं आहे, हेल्दी फूड पण झालं पाहिजे, हेल्दी थाळी झाली पाहिजे आणि पोटभरीचा पण फराळ झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण गोळा तयार करून घेतला आहे. आता हे दोनशे ग्रॅम रताळ्याचे काप करून घेतलेत, त्याच्यामध्ये आपण ऐंशी ते शंभर ग्रॅम गूळ घालतोय आणि याच्यामध्ये आपल्याला दुसरं काहीही टाकायचं नाही आहे. तुम्ही वेलची सुंठ टाकू शकतात. आणि आता आपण याच्यामध्ये फक्त खाली करपू नये म्हणून चुळभर पाणी आपण टाकतोय. खूप पाण्याचा वापर नका करू, कारण की याच्यामध्ये रताळी आणि गुळाचं पाणी होणार आहे. दोन शिट्या काढायच्या, दोन शिटीच्या वरती जाऊ द्यायचं नाही आहे. आणि ते होईपर्यंत आपण आता रताळ्याचा जो किस करून घेतला आहे तर तो किस आपण अगदी शेंगदाणा तेल वापरलं आहे मी ह्या ठिकाणी, कमीत कमी तेलामध्ये तो फ्राय करायचा आहे. बटाट्याच्या किसपेक्षा रताळ्याचा किस हा पटकन शिजतो. आता हे बघा, आपला पन्नास ते साठ टक्के किस शिजत आला की आपण ते झाकण काढून घ्यायचं आहे आणि अधूनमधून थोडं परतत राहायचं आहे. आता हे छान असं शिजलं आहे. आपण जोपर्यंत हा शिजतोय तोपर्यंत तिखट मीठ याच्यामध्ये टाकायचं नाही आहे. आता छान वाफून निघाला आहे, तर याच्यामध्ये चवीप्रमाणे तिखट आणि मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद करायचा आहे. हे टाकत असताना चवीप्रमाणे तिखट आणि मीठ हे टाकून घेतलं आणि जाड दाण्याचा जो कूट असतो तो कूट आपण याच्यामध्ये वापरतोय. तर छान असं मस्त उसळ तयार होते आणि किस तोंडी लावायला साबुदाणा सारखा सारखा खूप खाण्यापेक्षा तर रताळ्याचा किस जर केला तर उसळीसारखं छान काम होतं. हे जर तुम्ही कढीसोबत खाल्लं अप्रतिम लागतं. आपण पुढे कढी पण बघतोय. जोपर्यंत आपण पुढचा व्हिडिओ बघतोय, पुढची सगळी रेसिपी पाहतोय, तोवर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करून घ्या. आणि आता आपण जे बॅटर लावून घेतलं होतं भजेसाठी, तर ती भजी आपण तळून घेतोय. तुम्ही ती भजी फ्राय करून घेऊ शकतात किंवा त्याचे चाणके पण तयार करून घेऊ शकतात. या ठिकाणी मी भजी केली. आता भजी करत असताना आपण साबुदाणा वडा काढतो, तो फटकन उडतो आणि खूप ऑइली पण होतो, तर त्या अनुषंगाने भजी आपली ऑइली होणार नाही आहे, कारण आपण क्रश करून घेतलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तेल शिरणार नाही. भजी आपली रेडी झाली. आता आपण कढीला फोडणी देतोय, तर त्याच्यामध्ये आपण थोडं जिरं टाकलं, मिरचीचा खरडा टाकून घेतला आहे आणि एक वाटीभर ताक घेतलं आहे. आता त्या वाटीभर ताकामध्ये अर्धा चमचा शिंगाड्याचं पीठ मी टाकलं आहे. दाण्याचं कूट आपल्याला वापरायचं नाही आहे, कारण दाण्याचा कूट जर वापरला तर ती आमटी तयार होईल, म्हणून शिंगाड्याच्या पिठाचा मी या ठिकाणी वापर केला आहे. तुमच्याकडे शिंगाड्याचं पीठ नसेल तर तुम्ही साबुदाण्याचं पीठही वापरू शकतात. चवीप्रमाणे मीठ आणि चिमूटभर साखर घाला. अशा पद्धतीने आपली कढी रेडी आहे. आणि आता आपण पराठे करून घेत आहोत. तर पराठे करण्यासाठी या ठिकाणी मी उपवासाला तूप न वापरता शेंगदाणा तेलाचा वापर करते, कारण शेंगदाणा तेल चवीला छान लागतं उपवासाच्या पदार्थांमध्ये. तुम्ही तूपही वापरू शकतात. तर छान मळून मळून घ्यायचं आहे. मळून मळून घेतल्यानंतर पराठा नरम व्हायला आणि लाटायला व्यवस्थित लाटण्यासाठी छान मदत होते. जास्त त्याचे काठ जे आहेत ते काठ आपले करपत नाही, म्हणजे कटत नाही. तर अशा पद्धतीने मी लाटून घेत आहे. जर तुम्ही असे गोल ठेवले तरी चालेल, पण मी ट्रायंगल शेपमध्ये हे सगळे कट करून घेणार आहे. माझ्याकडे ट्रायंगल शेपचं मुलांच्या टिफिनचं झाकण आहे, त्याच्याने मी कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने अगदी मीडियम जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही असे आपण लाटून घेतले आणि हे ट्रायंगल शेपने मी कट करून घेतले. सगळे आधी लाटून बाजूला ठेवायचे आणि मग भाजायला घ्यायचे. एका वेळेला मोठा पॅन असेल तर दोन दोन तीन तीन आपले पराठे भाजून निघतील. तर अशा पद्धतीने मी पराठे भाजून घेत आहे. हे बघा, तुम्हाला आधी एक भाजून दाखवते, त्यानंतर पुन्हा दुसरा पण आपण टाकून घेत आहोत. अशा पद्धतीने एक एक दोन दोन करता करता पराठे छान मी भाजून घेत आहे. हे पराठे नरम लुसलुशीत छान होतात. तुम्ही डब्याला पण याचा वापर करू शकतात. महाशिवरात्रीला तर ऑलरेडी सुट्टीच असते, परंतु इतर जर तुमची मंथली एकादशी असेल तर त्यावेळेससुद्धा हे हेल्दी पराठे खूप छान आहेत. त्याच्यासोबत दही आणि पराठे अप्रतिम. भजे झाले आहेत छान, आपला बट रताळ्याचा किस झाला आहे, रताळ्याचे गोडकाप झालेले आहेत. अशा पद्धतीने छान असा सगळा सागरसंगीत स्वयंपाक रेडी आहे. चला आपण आता थाळी तयार करून घेत आहोत. दही घेतलं आहे, कढी घेतली आहे, रताळ्याचे स्वीट काप घेतलेले आहेत जे की गूळ घालून अप्रतिम. याच्यासोबत तुम्ही दही किंवा ताक नाहीतर मग दुधाचाही वापर तुम्ही या कापमध्ये टाकून खाऊ शकतात. आणि हा रताळ्याचा किस, असं छान थाळी आपली रेडी होत आहे. तर भजे आहेत, कढी आणि भजे अप्रतिम लागतात. तुम्ही करून बघा एकदा आणि मग तुम्ही म्हणाल की अरे उपवासाला सुद्धा असे कढी भजे छान. आणि हा लाडूचा प्रकार आहे. तर हे लाडू कसे केलेत तर मी शॉर्ट व्हिडिओ टाकेल किंवा मग एखादी वेळेस सांगेल तुम्हाला लाडू कसे केलेत. आणि हे परा पराठे पदार्थ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.